नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे होणाऱ्या बहात्तरावी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या अहिल्यानगर पुरुष कबड्डी संघाची ओळख करून घेणार आहोत. अहिल्यानगर जिल्हा संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. गत उपविजेता असणाऱ्या अहिल्यानगर संघाचा कर्णधार म्हणून अनुभवी प्रो कबड्डी स्टार अजित पवार याची निवड करण्यात आली आहे. सोबतच या संघामध्ये शंकर गदाई, संकेत खलाटे, सौरभ राऊत, अभिषेक पवार, सोमनाथ बोडके, युवराज गवारे, ऋषिकेश दाते, शिवम पटारे, आदित्य शिंदे, आशिष यादव व प्रफुल्ल जावरे या खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. या संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक शंतनू पांडव सर, तर संघ व्यवस्थापक म्हणून बाळकृष्ण कडूस यांची निवड करण्यात आली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? गत उपविजेता असणारा अहिल्यानगर संघ यावेळी या स्पर्धेचे विजेतेपद पटकवू शकेल? कमेंट करून नक्की सांगा. अहिल्यानगर संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.